नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
एक मोठी बातमी आहे. येळवी पंचायत समिती गणातून पत्रकार विजय रुपनर यांना भाजपने उमेदवारी देऊन संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून घेतले आहे. पत्रकार विजय रुपनर यांची ही उमेदवारी ऐतिहासिक ठरली आहे. जत तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इतिहासामध्ये निवडणूक लढवणारे पहिले पत्रकार म्हणून विजय रुपनर यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागणार आहे. त्या दृष्टीने त्यांची उमेदवारी ही ऐतिहासिक ठरणार आहे. कोणत्याही राष्ट्रीय पक्षाकडून निवडणूक लढवणारे ते जत तालुक्यातील पहिलेच पत्रकार आहेत. विजय रुपनर हे दैनिक पुढारीचे जत तालुका प्रतिनिधी आहेत. केवळ पत्रकार नव्हे तर एक हाडाचे शिक्षक आहेत. हुलजंती, तालुका मंगळवेढा येथील महालिंगराया हायस्कूलचे ते एक संवेदनशील व प्रयोगशील शिक्षक आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे गेल्या दोन वर्षापासून ते अध्यक्ष आहेत. पत्रकार म्हणून अत्यंत अष्टपैलू असे लिखाण त्यांनी केले आहे. त्यांच्या लिखाणाची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनाने कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. आमदार गोपीचंद पडळकर तसेच नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आळी यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. येळवी पंचायत समिती गणातून त्यांची उमेदवारी म्हणजे भाजपच्या विजयाची नांदी असल्याची प्रतिक्रिया जिल्हा परिषद निवडणूक लढवणारे नेते सुनील भैया पवार यांनी व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघातून मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि बनाळी पंचायत समिती आणि येळवी पंचायत समितीमध्ये मिलिंद पाटील आणि विजय रुपनर यांची देखील आज अर्ज भरण्यात झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून चर्चेत असलेल्या आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघाबाबत बऱ्याच गोष्टी प्रलंबित होत्या, त्या आज सगळ्या स्पष्ट झालेल्या आहेत. आज बहुतांशी आमच्या गटातील सर्वच लोकांनी एक निवडणूक एक एकजुटीनं एक दिलानं करण्याचं ठरवलेलं आहे. जे काही काळापुरते आमचे विरोधक होते ते देखील आता आमच्या नेत्यांनी डॉक्टर अळ्ळी साहेबांनी, डॉक्टर आपल्या आमचे आमदार पडळकर साहेबांनी एकत्रित सगळ्यांना बसून आमचा जिल्हा परिषद मतदारसंघ कसा पॉवरफुल होईल आणि तिन्हीच्या तिन्ही सीटा कशा पूर्ण ताकदीनं निवडून आणता येतील अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि शंभर टक्के आमचे तीन उमेदवार भारतीय जनता पार्टीचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार विजयी होऊन जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये जातील याबद्दल आम्हाला कुठलीही साशंकता नाही. कारण आमचे नेते माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, माननीय रवींद्रजी आर्वे साहेब आणि राज्यामध्ये देवेंद्रजी आणि केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून जे कामाचा जो पसारा जत तालुक्यामध्ये केलेला आहे, गेल्या वर्षभरामध्ये अतिशय चांगल्या रीतीने काम केलेलं आहे, त्या त्याची पोचपावती म्हणून निश्चितपणे जनता आम्हाला विजयाचं एक एक विजयाची भेट आम्हाला देणार आहे. आता आम्ही तिघंजण उभा राहिलेलो आहे आणि आमच्या पाठीमागे शंभर टक्के गोपीचंद पडळकर साहेबांनी गेल्या वर्षभरामध्ये विधानसभेच्या माध्यमातून आणि विधान परिषदेच्या माध्यमातून गेली दोन तीन वर्षाची आपल्या जत तालुक्याचा विकास केला आहे. त्या विकासाच्या माध्यमातून आणि आमचे जे उमेदवार आहेत, आम्ही स्वतः असलो किंवा माझ्यासोबत असलेले उमेदवार आणि आमच्यासोबत असलेले सर्वच जी आमची टीम आहे, ते टीमनं अतिशय चांगल्या रीतीनं म्हणजे जवळजवळ नऊ वर्षात आपण पदापासून वंचित आहे, तरी देखील कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता कायम नेहमी पक्षाचं आणि संघटनेचं काम चांगलं केलं आहे. त्या संघटनेच्या कामाच्या माध्यमातून निश्चितपणे आमच्या तिघांना यश मिळेल अशी मी मला आशा आहे आणि खात्री पण आहे. आणि त्याबद्दल मला म्हणजे निश्चितपणे आज मी सांगू शकतोय की आमचे तीन तीन जे उमेदवार आहेत ते प्रचंड मताधिकाने, मला वाटतं तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक आमच्या तीन उमेदवार असेल, यामध्ये कुठलीही शंका मला बाळगण्याचं कारण नाही. फक्त आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो, सांगू इच्छितो की विरोधकांनी देखील आता या विकासाच्या गंगेमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं आणि जे काही आता असं आम्हाला ऐकायला मिळतं की प्रकाश जमदाडे साहेब पण आता आमच्यावर येणार आहेत, त्यांचं निश्चितपणे आता आम्ही स्वागत करणार आहे. आमचे नेते म्हणून, आमच्या गटाचे नेते म्हणून आम्ही त्यांना आम्ही एक मान देणार आहे, किंमत देणार आहे. ह्याच्या पुढं प्रकाश जमदाडे आणि सुनील पवार असा गट वेगळा न करता गोपीचंद पडळकरांचा गट म्हणून आम्ही दोघं राबणार आहे.